यशवंतरावांसारखा सुसंस्कृतपणा आजच्या राजकारणात उरलेला नाही. दगडू लोमटे देवराष्ट्रेत यशवंतरावांच्या जन्मघरी रंगली काव्यमैफल. आदर्श राजकीय नेता, रसिक साहित्यिक, विज्ञानवादी विचारवंत, संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार असे अष्टपैलू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र आणि भारताचे भाग्यविधाते होते. पहिले मुख्यमंत्री म्हणून दोन वर्षाच्या कालावधीत विविध योजना आणि धोरणांच्या माध्यमातून केलेल्या भक्कम पायाभरणीवर आजही महाराष्ट्र ताट मानेनं उभा आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता यशवंतरावांचा सुसंस्कृतपणा काही मोजकी लोकं सोडली तर आजच्या राजकारणात दिसत नाही, अशी खंत साहित्यिक दगडू लोमटे अंबाजोगाई यांनी यशवंत कवी संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना व्यक्त केली. देवराष्ट्रे तालुका KADEGAON येथे यशवंतराव चव्हाण यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई केंद्र देवराष्ट्रे व यशवंतराव चव्हाण ग्रामविकास प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने जन्मघर स्मारकात आयोजित दहाव्या यशवंत कवी संमेलनात लोमटे बोलत होते. आमदार अरुण लाड यांच्या हस्ते यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमा पूजनाने संमेलनाचे उद्घाटन झाले. मराठवाड्यातील कवी प्रभाकर साळेगावकर माजलगाव, राजेसाहेब कदम अहमदपूर, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, कार्यकारी अभियंता राजन डवरी, गटविकास अधिकारी प्रशांत राऊत, विस्तार अधिकारी सुनील लोहार, सरपंच निर्मला बोडरे आदी प्रमुख उपस्थित होते. दुपारच्या सत्रात कवी संमेलन झाले. ख्यातनाम कवी प्रभाकर साळेगावकर यांचे विडंबन आणि राजेसाहेब कदम यांच्या बहारदार सूत्रसंचालनाने कार्यक्रमाची रंगत वाढली. त्यांच्यासह अनेक कवींनी सादर केलेल्या कवितांनी श्रोते मंत्रमुग्ध झाले. स्वागत आणि प्रास्ताविक दत्तात्रय सकपाळ यांनी केले. आभार दीपक शिंदे यांनी मानले. पाहुण्यांचा परिचय दीपक पवार यांनी केला. प्रतिष्ठानचे प्रदीप मोहिते, संतोष होनमाने, मयूर काळे यांनी संयोजन केले.
कधी कधी अज्ञातवासात राहून आपला संसार करत करत भावना सांभाळत सांभाळत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले, त्यांनी जे कष्ट केलेले ते कष्ट या घडीच्या लोकांना, आत्ताच्या घडीच्या लोकांना ते नाही कळणार. परंतु ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्य काळाच्या आसपास ऐंशी नव्वद पर्यंत ज्यांनी सगळं महाराष्ट्र समाज राजकारण बघितलेलं आहे त्याचं यशवंतरावजीचं महत्व या ठिकाणी तुम्हाला बिलकुल लक्षात येईल की या माणसाने कशासाठी स्वातंत्र्यासाठी त्यांनी आता जर हे सगळं पाहिलं की वाटतं यशवंतरावनी कशाला हे स्वातंत्र्यासाठी एवढं त्याग केला असेल, एवढं पायी पडले असतील, घरदार सोडलं असेल, आईची फरफट झाली, भावांची झाली. आणि एक असा मोठा माणूस ज्या पंचक्रोशीत झाला, ती पंचक्रोशी म्हणजे हे सगळं देवराष्ट्रीय कुंडल. अण्णांना जेव्हा भेटायचं, मी कुठल्या राजकारण्यांबद्दल माझा विषय राजकारणी नाही, परंतु मला याची खात्री होती की जी डी बापूंनी जे काम केले सहकारामध्ये, राजकारणामध्ये, इथल्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या उन्नतीसाठी जे काम केले ते पुढची पिढी चालू करते. आता माझं त्यांचं तर आता रक्ताचं नवीन नातं झालेलं आहे, तो काही मुद्दा नाही, परंतु राजकारणामध्ये बापूंचा वारसा पुढची पिढी इतक्या स- सहजतेने, मला वाटतं की यशवंतरावजींचे जे अप्रत्यक्ष जे अ, संस्कार झाले त्या संस्कारामध्ये तुम्ही आहात याचा मला खूप अभिमान आहे.
Bureau report, S B N Marathi, Kadegaon.